मित्रांनो, नुकतीच मुंबई उच्च न्यायालय शिपाई हमाल या पदाकरिता दुसरी उत्तर सूची जाहीर झालेली आहे. आता जी पुढची प्रोसेस आहे ती म्हणजे चपळता चाचणी आहे. परंतु या अगोदर मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जे काय आपण चपळता चाचणीसाठी पात्र होणारे विद्यार्थी आहेत, तर या अगोदरच आपल्याला काही डॉक्युमेंट्स म्हणजेच कागदपत्र अत्यंत महत्त्वाचे, ते कागदपत्रे तुमच्याजवळ असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कोणकोणते डॉक्युमेंट्स तुमच्याजवळ असणे अत्यंत आवश्यक आहे आणि केव्हा ते डॉक्युमेंट्स आपल्याला न्यायचे. तसेच व्हिडिओच्या शेवटीमध्ये मुंबई उच्च न्यायालय शिपाई हमाल पदाचा रिझल्ट कधी लागणार आहे ते देखील आपण अपडेट या ठिकाणी देणार आहोत. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, आणि जास्तीत जास्त शेअर करत चला. तसेच टेलिग्राम या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी जे काही महत्त्वाचे कागदपत्र आहेत ते कोणकोणते कागदपत्र आहेत पहा, तुमच्याजवळ असणं कंपल्सरी आहे. हे यापैकी जर एकही तुमच्याजवळ डॉक्युमेंट नसेल तर मित्रांनो तुम्हाला त्या भरतीमधून बाद केले जाते. तर पहा, पहिला पुरावा आहे तुमच्याजवळ जन्मतारखेचा पुराव्याचा दाखला, यामध्ये येते TC किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा SSCचे बोर्ड प्रमाणपत्र म्हणजेच सनद दहावीची. त्याच्यानंतर महत्त्वाचं आहे शैक्षणिक पात्रतेच्या परीक्षेचे गुणपत्रक. यामध्ये तुम्ही फॉर्म भरत असताना जे काही अपलोड केलेले आहे तुम्ही काय करायचं आहे, तुमचा फॉर्म समोर ठेवायचा आहे आणि फॉर्ममध्ये जेवढे काही तुम्ही डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत ते सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला जमा करायला सुरुवात करायची आहे, कारण लवकरच ते डॉक्युमेंटची आता तुम्हाला गरज पडणार आहे. यामध्ये पहा, 7वी, 10वी, 12वी किंवा तत्सम डिप्लोमा कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्ड किंवा विद्यापीठातून प्राप्त केलेले शैक्षणिक पात्रतेचे प्रमाणपत्र किंवा गुणपत्र. यामध्ये तुम्ही तर 100% 7वीचं प्रमाणपत्र टाकलेच असेल तर 7वीचं कंपल्सरी लागणार आहे मित्रांनो, 10वीचं देखील कंपल्सरी लागणार आहे आणि 12वीचं देखील कंपल्सरी लागणार आहे. यामध्ये तुमच्याकडे सनद आणि गुणपत्र असणे कंपल्सरी. त्यानंतर पुढे पहा, जाहिरात प्रसिद्धीनंतरची तारीख असलेले दोन प्रतिष्ठित व्यक्तींनी दिलेले चरित्र संपन्नतेविषयी प्रमाणपत्र. फॉर्म भरत असताना दोन व्यक्तीचे या ठिकाणी त्यांनी चारित्र्य प्रमाणपत्रासाठी नाव मागितले होते, तर त्या दोन व्यक्तीचे प्रमाणपत्र तुम्हाला आता घ्यावे लागणार आहे, ते सुद्धा कंपल्सरी लागणार आहे. पुढचं महत्त्वाचं आहे मित्रांनो, विशेष अर्हता असल्याबाबतचा दाखला. आता विशेष अर्हता म्हणजेच काय, तुमच्याकडे एक्स्ट्रा क्वालिफिकेशन आहे का, उदाहरणार्थ तुम्हाला गाडी चालवता येते का, उदाहरणार्थ त्याच्यासाठी दाखला काय असेल, ड्रायव्हिंग लायसन्स. उदाहरणार्थ तुम्हाला एखादा स्वयंपाक तयार करता येते का, स्वयंपाक म्हणजे आता स्वयंपाकासाठी दाखला काय दाखवणार, कुठं स्वयंपाकी तुम्ही हा कोर्स केलेला आहे का, अशा प्रकारचे विशेष अर्हता जर असेल तर तुम्हाला मार्क देखील चांगले मिळतील आणि तुमचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस देखील चांगल्या प्रकारे बनतील. त्याच्यानंतर महाराष्ट्राचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच रहिवासी प्रमाणपत्र. त्याच्यानंतर पुढे आहे पहा, उमेदवार शासकीय कर्मचारी असल्यास त्यांना ना हरकत प्रमाणपत्र घ्यायचे, जर गव्हर्नमेंटचं ऑलरेडी जॉबला असेल तर. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे महिलांसाठी महत्त्वाचं आहे, विवाहित महिला उमेदवाराच्या बाबतीत जर लग्नानंतर नाव जर काही बदलले असेल तर त्याच्यामध्ये शासकीय राजपत्र त्यांनी घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर विवाह प्रमाणपत्राची प्रत, त्याच्यानंतर संबंधित इतर आवश्यक कागदपत्रे ऑनलाईन अर्जामध्ये दिलेल्या माहितीसह जेवढे काही तुम्ही डॉक्युमेंट्स फॉर्ममध्ये भरलेले आहे, दाखवलेले, तेवढे आवश्यक तुम्हाला डॉक्युमेंट्स सोबत घ्यायचे आहेत. अशा प्रकारचे सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला काय करायचे आहे, जमा करून ठेवायचे आहे. मग आता हे डॉक्युमेंट जमा केल्याच्या नंतर तुम्हाला कधी न्यायचे आहेत, हे सर्व डॉक्युमेंट्स कधी मुंबई उच्च न्यायालयामध्ये न्यायचे ते आपण या ठिकाणी पाहूया. पहा, या इथं सांगितलेलं आहे ॲडमध्ये, शारीरिक क्षमता आणि विशेष अर्हता तसेच मुलाखतीसाठी बोलवण्यात येणाऱ्या उमेदवारांनी त्यांनी अर्जासोबत नमूद व दाखल केलेल्या कागदपत्रांच्या मूळ प्रती पडताळणीसाठी आणाव्यात. तसेच या कार्यालयास मान्य होईल असे स्वतःचे फोटो, मतदान card, PAN card, Aadhaar card, वाहन परवाना यापैकी एखादा पुरावा सोबत घ्यायचा आहे. म्हणजेच या ठिकाणी या प्रोसेसला तुम्हाला हे सर्व डॉक्युमेंट्स न्यायचे आहेत. मित्रांनो, शेवटी सर्वांचं या ठिकाणी एकच प्रश्न होता की मुंबई उच्च न्यायालय शिपाई हमाल पदाचा निकाल कधी लागेल. मित्रांनो, प्रोसेस ही आता सुरू झालेली आहे. येत्या 10 ते 15 दिवसामध्ये, मिनिमम 15 दिवसामध्ये या ठिकाणी शिपाई हमाल या पदाचा रिझल्ट लागेल. म्हणजेच चपळता चाचणीसाठी पात्र उमेदवारांची यादी 15 दिवसामध्ये येईल, शक्यतो 15 दिवसामध्ये येईल, कारण की प्रोसेस ही सध्या सुरू आहे. आणि तुम्ही जर मित्रांनो जिल्हा न्यायालय पदासाठी जर फॉर्म भरला असेल क्लर्क या पदाचा किंवा येणाऱ्या भरतीसाठी तुम्ही समजा जर तयारी करत असाल क्लर्क या पदाची, तर टायपिंगसाठी तुम्हाला पॅसेज जर घ्यायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही पॅसेज बाय करू शकता. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजून जे काही या भरती संदर्भातील व्हिडिओ असतील ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि यानंतर कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनायला पाहिजे यासाठी तुम्ही कमेंट्स करा.